नमस्कार शेतकरी बांधवांनो, राज्यात जुलै ऑगस्ट 2019मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना 2019मध्ये कर्जमाफी देण्यात आली होती. या संदर्भातील नवीन अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता या ठिकाणी तुम्ही नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा नवीन शासन निर्णय 30 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत 525 कोटी 62 लाख एवढी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या 379 लाख एवढ्या निधीपैकी 114 लाख रुपये एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी अर्थसहाय्य या लेखाशीर्षाअंतर्गत वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जुलै ऑगस्ट 2019मध्ये अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांची 2019मध्ये कर्जमाफी करण्यात आली होती. यासाठी शासनाच्या वतीने वेळोवेळी निधी देखील वितरित करण्यात आलेला आहे. निधी वितरित केल्याच्या नंतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना शासनाचा निधी अद्याप मिळालेला नव्हता. याच अनुषंगाने सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या 379 लाख एवढ्या निधीपैकी 114 लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.